सुप्रिया गटाचे आमदार रोहित पवार यांच्या समर्थनार्थ मोठ्या संख्येनं कार्यकर्ते मुंबई कार्यालयाबाहेर उपस्थित आहेत. रोहित पवार हे चौकशीसाठी ईडी कार्यालयात हजर झालेले आहेत. मात्र त्यापूर्वी रोहित पवारांनी पक्ष कार्यालयात जाऊन शरद पवार यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. यावेळी खासदार सुप्रिया सुळे या देखील उपस्थित होत्या. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी रोहित पवारांना ईडी कार्यालयापर्यंत नेऊन सोडलेले आहे. त्यावेळीही रोहित पवारांनी सुप्रिया सुळेंचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि त्यानंतर रोहित पवार हे ईडी कार्यालयात चौकशीसाठी गेलेले आहेत.
अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते त्यांचं काम करतात. याच्यामागे काय विचार, कुठली शक्ती आहे हे आज तरी मला सांगता येणार नाही, पण सामान्य लोकांशी चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं तरी सर्वच लोक, जे काही युवा संघर्ष यात्रा असेल आणि जो काय आम्ही आवाज एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांच्या वतीने उठवत आहे, कदाचित त्यामुळेच ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे. पण तुम्ही मला विचारलं तर अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहेत.